भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस हे नवीन कायदे भारतीय संसदेनं मंजूर केले व त्या कायद्यांची अंमलबजावणी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून देशभरात व पर्यायाने अमरावती ग्रामीण घटकात सुद्धा सुरू झाली आहे. पोलीस महासंचालक कार्यालयाच्या संकल्पनेतून विशाल आनंद, पोलीस अधीक्षक, अमरावती ग्रामीण यांच्या आदेशानं नवीन कायद्याबद्दल जनजागृती घेण्यासंदर्भात नियोजन भवन अमरावती ग्रामीण घटकातर्फे घटकातर्फे जिल्हास्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाला अमरावती ग्रामीण क्षेत्रातील तीनशे पेक्षा अधिक नागरिक, पोलीस पाटील उपस्थित होते. उपस्थितांनी सदर कायद्याची माहिती परिसरातील गावातील नागरिकांना द्यावी असं आवाहन अमरावती ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात आलं. भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस हे नवीन कायदे भारतीय संसदेनं मंजूर केले व त्या कायद्यांची अंमलबजावणी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून देशभरात व पर्यायाने अमरावती ग्रामीण घटकात सुद्धा सुरू झाली आहे. पोलीस महासंचालक कार्यालयाच्या संकल्पनेतून विशाल आनंद, पोलीस अधीक्षक, अमरावती ग्रामीण यांच्या आदेशानं नवीन कायद्याबद्दल जनजागृती घेण्यासंदर्भात नियोजन भवन अमरावती ग्रामीण घटकातर्फे घटकातर्फे जिल्हास्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाला अमरावती ग्रामीण क्षेत्रातील तीनशे पेक्षा अधिक नागरिक, पोलीस पाटील उपस्थित होते. उपस्थितांनी सदर कायद्याची माहिती परिसरातील गावातील नागरिकांना द्यावी असं आवाहन अमरावती ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात आलं. भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस हे नवीन कायदे भारतीय संसदेनं मंजूर केले व त्या कायद्यांची अंमलबजावणी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून देशभरात व पर्यायाने अमरावती ग्रामीण घटकात सुद्धा सुरू झाली आहे. पोलीस महासंचालक कार्यालयाच्या संकल्पनेतून विशाल आनंद, पोलीस अधीक्षक, अमरावती ग्रामीण यांच्या आदेशानं नवीन कायद्याबद्दल जनजागृती घेण्यासंदर्भात नियोजन भवन अमरावती ग्रामीण.